श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त. आपण सर्वजण रोज देवाची पूजा करतो, प्रार्थना करतो, मनातल्या इच्छा, अडचणी स्वामींच्या चरणी सांगतो. पण एक प्रश्न नेहमी मनात येतो, माझं हे बोलणं, माझी ही हाक स्वामींपर्यंत खरोखर पोहोचते का? आज आपण याच गहन विषयावर एकदम साध्या भाषेत बोलणार आहोत. आपण अशी काही लक्षणं पाहणार आहोत ज्यामुळे आपल्याला आत्मविश्वास येईल की आपली प्रार्थना, आपला संवाद नक्कीच सफल होत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या प्रार्थनेचा अर्थ समजून घेण्यास मदत करेल, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करू. आपली प्रार्थना ईश्वरापर्यंत पोहोचत आहे याची अनेक आध्यात्मिक आणि मानसिक लक्षणे असतात. आपण ती क्रमाने पाहू. पहिलं लक्षण, मनात अचानक आलेली शांतता आणि समाधान. समजा तुम्ही खूप अस्वस्थ आहात, एका मोठ्या समस्येने घेरलेले आहात आणि तुम्ही डोळे मिटून देवाला हाक मारली. प्रार्थना संपल्यानंतर जर तुमच्या मनात अचानक एक अनामिक शांतता आणि समाधानाची भावना निर्माण झाली तर हे पहिलं लक्षण आहे. उदाहरणार्थ, मोठी चिंता असतानाही प्रार्थना झाल्यावर आता मी एकटा नाही, स्वामी माझ्या सोबत आहेत ही भावना येणं. याचा अर्थ तुमच्या मनाचा भार हलका झाला आणि तुमचा संदेश स्वीकारला गेला आहे. दुसरं लक्षण असतं सकारात्मक दृष्टिकोन आणि आत्मविश्वास. प्रार्थना केल्यानंतर जर तुमच्यात सकारात्मकता आणि आत्मविश्वास वाढला तर समजा तुमचं बोलणं स्वामींपर्यंत पोहोचलं आहे. जसं की हे काम कसं होईल हा विचार करण्याऐवजी स्वामी माझ्याकडून हे काम नक्की करून घेतील असा ठाम विश्वास निर्माण होणं. स्वामींनी तुम्हाला कार्य करण्याची नवी ऊर्जा दिली आहे हेच यातून सिद्ध होतं. तिसरं लक्षण, लोकांमध्ये आणि निसर्गात स्वामींची उपस्थिती जाणवणं. जेव्हा तुमचा संवाद स्वामींशी जुळतो तेव्हा तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक माणसामध्ये, प्रत्येक घटनेत स्वामींची उपस्थिती जाणवते. तुम्ही रस्त्याने जाताना अचानक एखादी व्यक्ती तुम्हाला मदत करते किंवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर कोणाच्या तरी बोलण्यातून मिळतं किंवा एखाद्या पक्षाचा आवाज तुम्हाला आनंद देतो. हा संयोग नाही, हे स्वामींनी तुमच्यापर्यंत पोहोचवलेले संकेत आहेत.
चौथं लक्षण, राग आणि वाईट सवयी हळूहळू सुटणं. प्रार्थना केवळ इच्छा पूर्ण करण्यासाठी नसतात, त्या आपल्याला चांगला माणूस बनवतात. जर तुमच्या प्रार्थनांमध्ये शक्ती असेल तर तुमचा स्वभाव बदलायला लागतो. तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींचा राग येणं कमी होतं. दुसऱ्याविषयीचा मत्सर कमी होतो. तुमच्या मनात प्रेम आणि करुणा वाढते. स्वामी तुमचे अंतर्मन शुद्ध करत आहेत हे याचं लक्षण आहे. पाचवं लक्षण, समस्यांमध्येही आनंद आणि धैर्य टिकून राहणं. बऱ्याचदा आपण विचार करतो की प्रार्थना केल्यावर समस्या लगेच दूर होतात, पण तसं नाही. प्रार्थना पोहोचल्यावर समस्यांमध्येही तुम्हाला टिकून राहण्याचे धैर्य मिळतं. संकट मोठं असेल पण तुमची मनस्थिती शांत असेल, तुम्हाला आतून वाटतं की हे संकट मी सहज पार करू शकेन. याचा अर्थ स्वामींनी तुमची प्रार्थना ऐकून तुमच्या अडचणी दूर करण्याऐवजी त्या अडचणींना सामोरे जाण्याची शक्ती तुम्हाला दिली आहे. सहावं लक्षण, अचानक योग्य संधी आणि मार्ग मिळणं. बऱ्याच वेळेस जेव्हा आपण एका प्रश्नाचं उत्तर शोधत असतो तेव्हा आपल्याला त्याची कल्पनाही नसताना अचानक योग्य व्यक्ती भेटते किंवा योग्य माहिती मिळते. तुम्ही एका कामासाठी खूप प्रयत्न करत आहात आणि अचानक एक नवीन दरवाजा उघडतो जो तुम्ही कधी विचारही केला नव्हता. हा स्वामींचा आशीर्वाद असतो जो तुमच्या प्रार्थनेला प्रतिसाद म्हणून तुमच्यासाठी नवीन मार्ग उघडतो. हे लक्षण सर्वात जास्त दिसून येतं. तर मित्रांनो, ही आहेत ती प्रमुख लक्षणं जी सांगतात की तुमचा संवाद देवाशी, स्वामींशी जुळलेला आहे. एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, स्वामींना बोलणं पोहोचले म्हणजे लगेच तुमची इच्छा पूर्ण झाली पाहिजे असा विचार करू नका. स्वामींना तुमची चाहूल लागणं जास्त महत्त्वाचं आहे आणि ती तुम्हाला मिळालेली शांतता, सकारात्मकता आणि धैर्य यातून कळते. तुमची प्रार्थना निरपेक्ष असली पाहिजे. तुमची प्रार्थना निरपेक्ष असली पाहिजे. फक्त मागणं नसावं, तर आभार आणि प्रेम असावं. तुम्ही जेव्हा फळाची अपेक्षा न ठेवता प्रार्थना करता तेव्हा ती लवकर पोहोचते. तुमची प्रार्थना पोहोचली आहे की नाही हे पाहण्यासाठी बाहेरच्या चमत्काराकडे पाहू नका. तुमच्या अंतर्मनात आणि तुमच्या स्वभावात झालेले बदल हेच सर्वात मोठे पुरावे आहेत. जेव्हा तुम्ही प्रार्थना करून उठता तेव्हा तुम्ही पूर्वीसारखे नसता, तुम्ही बदललेले असता.
मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्या आयुष्यात तुम्हाला असे कोणते संकेत मिळाले आहेत ज्यामुळे तुम्हाला जाणवलं की तुमची प्रार्थना ऐकली गेली आहे? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कथा नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि नेहमी हसत राहा. धन्यवाद.